Kaij तालुक्यातील मसाजोग येथील सरपंचपती santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात होता. आज या मुद्द्यावरून, या घटनेवरून मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी मंत्रिमंडळ विस्तारानंतर पत्रकार परिषदेत बोलत असताना ग्वाही दिली आहे. santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना सोडलं जाणार नाही, ते आरोपी कोणीही असतील तर त्यांना अटक करून कडक कारवाई केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी दिलं आहे. काय म्हटले ते पाहूयात.
बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे, अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. तीन आरोपी सापडले आहेत, चार आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. Special S I T constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असो, कोणीही कुठल्याच आरोपीला या ठिकाणी सोडलं जाणार नाही. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये गांभीर्यानेच घेतल्या जातात आणि गांभीर्यानेच घेतल्या जातील. त्यामुळे एस आय टीच्या माध्यमातून सगळे धागेदोरे शोधून काढण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण करू. खरं म्हणजे तीन चार विषय विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत, त्या विषयांवर सविस्तर उत्तर हे सभागृहामध्ये आम्ही निश्चितपणे देऊ. मी आज एवढंच सांगतो की ज्याचा उल्लेख आमच्या दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे, आमची सगळ्या प्रकारच्या चर्चेची तयारी आहे. विरोधी